बाई कधीच आवरून बसले, कुठं जाऊन बसले काय माहिती, अजून येईना. कुठे गेले काय माहिती, वावरात गेले काय काय माहिती. बाई कुठंच दिसेना, कधी आता काय माहिती, कधीची एक तास झाला आवरून बसले. आता मी जाऊनच पाहते.
काय त्या सध्याचे कांदे, याला आपण एक कांदे लावायला लागत होते, फुलवर लावून बसलो. काय भावना टाव त्याला. जनावर आहे पुढचं काही सगळं संपलंय. त्या कोयता कुठे गेला वा? इकडे का नु इळा आहे, कोयता कुठे गेला काय माहिती. तर जनावर साऱ्या सकाळची उभे न उभे दिसत आहे. हे शीतलला म्हणलो त्यांच्या पुढं काही टाक, काही टाकलंय नाही. पाणी पाजलं नसेल त्याला, पाणी पाजायला लागल.
हो काय करू राहिले तुम्ही आता? आपल्याला जायचंय ना माझ्या माहेरी.
कुठं काही दम नाही का?
अहो एक तासापासून तयारी करून बसले मी.
मग दादा येऊ दे ना, तुला काय म्हणलो?
मग कुठे गेले दादा?
काय पाय पाय निघायचं आता तो माहेरी.
तुमचं असंच आहे बाई, आता कधी जायचं?
दादाला ती येऊ दे.
माझा भाऊ आजारी दवाखान्यामध्ये, अर्जंट आहे.
अगं तुला मी काय म्हणलो, दादा गाडी घेऊन गेले, ते आले का मग आपण जाऊ.
मग ते दादा कधी जाऊन बसले, अजून काय फोन करायचा तुम्ही?
फोन दोनदा करून पाहिला, फोनच लागत नाही. काय झालंय?
तुम्ही बसले इकडे जनावराला चारा करीत, आता कधी जायचं?
मग ते साऱ्या सकाळची उपाशी दिसत आहे मला, तुला काही टाकता नाही आलं का?
मग घरातले काम काय कमी आहे का?
काय टीव्हीच पाहत बसले असेल काय? एवढ्या वेळ पोहतो कामच करीत होती काय?
हवा ना टीव्ही पाहत, टीव्हीचे काय पाहिलं, दुसरी कामं नाही का? तुम्ही काय खाते?
पाणी पाजलं का नाही या गायला?
मी नाही पाजलं, मी अजून आलेच नाही, घरामध्येच होते आवरीत. मग आता काय करायचं?
तू एक आळस. काय करायचं काय करायचं या बाय, तुला सांगतो तू ना दादा येऊस ना बडबड नको करू, मा डोकं ना आउट नको करू, तुला सांगत नाही त्या बाय मा आता तिळ आहे.
मग काय तुम्हाला मारून टाकणार आहे काय इळ्यानी?
जास्त बडबड नको करू. ती बादली पाय कुठे ते जनावराला पाणी पाज.
मी नाही करणार, मी तयारी आवरली, आता मला जायचंय. आवरा लवकर.
एकटी निघ.
एकटी कस काय निघू? पैसे द्या मग भाड्याला.
माग काय पैसे का खिशामध्ये?
तुमच्या बापाला फोन करा ना, कवाच जाऊन बसलंय म्हातारं.
दर हा फोन घे आणि फोन करून पाय.
का बरं तुम्हाला लाज वाटते काय?
चार वेळा सांगू राहिला माणूस तुला, फोन लागत नाही, स्विच ऑफ लागू राहिला फोन, विश्वासच नाही असा.
हा पण मग आता
दर लागत आहे पाय, स्विच ऑफ सांगत आहे का नाही पाय ना.
हायसीच्या आता एक काम करा, गायला चारा टाका आणि गावात चक्कर मारून या पटकन, वा गाडी घेऊन या. असतील बसेल कुठं.
येतील थोडा दमदार.
मग आता मी काय करू, अशीच उभी राहू का?
काही गाडीचा खोळमा झाला असेल कुठं, थोडा काही दम धीर अजिबात नाही बाईला.
हे लय गुळगुळ यांच्या दोघायची बापल्या खायची.
तू आवरलं का सारं?
सगळं आवरले माझं.
बरं मला आहे ना भूक लागली, तवर ताटबीट तयार कर, मी लगेच आलो. पाणी पाज.
मग तोडून लवकर या, जाऊ का मी?
हा तेवढी बादली आणली असती, पाणी पाजलं असतं ते नको.
नाही करा तुमचं तुम्ही.
आईला दूध लागत, आई तर दूध तांब्या तांब्याभर प्यायला लागत. जनावराला चारा नको, पाणी नको. खरंच बायको भेटली. तेल आहे ना पाणी पाहिजे तो. हे दादा का येते काय माहिती, काही गाडीचा काही खोळमा झाला का काय ते कळा ना. चल पाणी तरी पाजून घेतो.
अगं शांत चाल ना.
अहो चालवतच नाही हो, लय ऊन झालंय.
तर ऊन तर आहेच, मग आता काय करू, चल.
काय तुम्ही गाडी ना घोड हा?
आता तो आता पाहिला ना, आता गाडी आणलीच होती ना मी, पण ती गाडी काय झाली, बिघडली.
काय तुमची ती गाडी न तुम्ही बी हा? काय ती जुनी न पुराणी गाडी आणली मला आणि म्हणते लय नव्यातली गाडी शोरूम. हा
अगं काय झालं, मला घेऊन गाडी ना ती 17-18 वर्ष झाली.
हा हा ना.
हा.
आणि मला तर म्हण आत्ता घेतली लग्नाच्या आधी.
नाही नाही, तुला काय म्हणलं असं काय नको चाट मारू शांती.
बाई किती खोटं बोला तेव्हा तुम्ही. हा
पण ते काय झालं नेमकं, तुला घेऊन निघायचा टाईम आणि काय रस्त्यातच गाडी ती निघालो आपण आणि लगेच तिथं बंद पडली.
हा हा आणि मला लोटायला लावली गाडी आहे ना.
अरे मग आता तिथं मग आता तुला मागून लोट म्हणलो आणि मी हँडल धरेल पुढं.
हा नव्या नवरीला कोणी गाडी लोटायला लावित का?
मग आता काय तुझं वेळा प्रसंगाला काय करणार आहे? हा
इकडं गाडी लुटून लुटून पार या हात दुखू राहिले माझे.
बरं झालं तिने एकदा फिटर चिर लावून दिली.
हा
आणि एक तर काय झालं तुला सांगू, इकडे आमच्या काही ना गाड्या गोड्या येते नाही का,
हं. काय तुमचं ते गाव एवढं आडवळणी घर हो तुमचं.
लय रस्ते खराब आमच्याकडे.
हा आणि तुम्ही तर म्हणते मी लय रोड फ्रंट राहतोय.
नाही नाही, रोड फ्रंट आता आपल्या बापाची जागा नाही ना रोड फ्रंटला.
हं? मला म्हणते रोडवरच मा बंगला आहे.
नाही नाही, रोड का म्हणलं तुला, चव असं आहे ना, जे खरं आहे ते बोललं ना तेच सांगायचं आहे जरा.
हा खरं काय खोटं बोला त्या सगळं.
हा हं.
हो ऐका ना, अहो पायाचे पार तुकडे पडले, मला उचलून घ्या ना.
हा. अगं तू म्हणते उचलून घ्या, आता एक कर, तूच मला उचलून घे.
हा म्हणजे मी
अरे माझ जीव चालला पार, एव्हा कमरा बघून खाली तर नाहीच नाही चाललंय पार.
काय झालं कमरापासून?
पक्या गुडघे ते दुखू राहिले.
हा का बाया मला.
हा
आणि मग तुम्ही तिकडे जेजूरला नेल्यावर मला 5 पायऱ्या कशा उचलून घ्याशाल?
ये बघ शांती, तुला ना जेजूरला आहे ना 5 पायऱ्या उचलायला काही टाईम लागणार नाही मला.
हा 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 हा.
हा इडं कसं आहे, तिकडे कोण राहत नाही पाहायला, बरोबर?
आणि इडं तरी कोण आहे राहणार?
अरे इकडे ये आजूबाजूला लोक पाहते, माझे नातू एक भाऊ बंद येते. हा चाल व नाही नको नको काय नको, चाल.
फक्त गडीभर घ्या उचलून. हा अहो मला चालवणाच.
ऐकच आहे ना पण शांती, अगं चाल ना आता, थोडं राहिलं आता, जवळ राहिले. हा हा थोडं राहिलं आता, अर्धा एक किलोमीटर फक्त.
आता अजून किती लांब आहे? अजून अर्धा एक किलोमीटर.
हा हा
बाई तवर तर पार तुकडेच पडतील, गळून पडतील पाय माय.
नाही. नाही पडणार आहोत, चल.
काठीन गोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की. काठीन गोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की. डा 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 डी डा डा डी डा डारी डारी डा डा डी डा डा डारी डा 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 डारी दंदर लाजी कस्तोरी सुंदर आली ना लारी लनर. छायला आज सफेद कलर घेतला नसता तर बरं झालं असतं. काय धूळ झाली भो. हा हा डावळा कलर तिच्या आईला माझ्या बायकोला लई आवडतो आणि पुसायच्या नावाने मलाच पुसावं लागत. चला आता नाविलाज आहे, त्याला काय करणार आहे. छाय कोण नवरदेव नवरीची जोडी दिसती गाड्या. छायला मला तर माझा मित्र बाबूरावच दिसतो. हे इकडे येऊ राहिले, बरं झालं.
चल शांत.
हा चला चला.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय
बाबूराव,
काय रे ये
अरे मी काय पाहू राहिलो हे?
काय
काय काय करू राहिलो कुशाल?
ते आता काय पाहू राहिले म्हणजे लग्न केलं काय म्हणतो?
अरे तुझी माझी दोस्ती किती दिवसाची आहे, लग्न केलं हे तर दिसू राहिलं मला, पण म्हणजे मला आनंद बी होऊ राहिला आणि राग बी होऊ राहिला.
कसं काय?
अरे बोलवलं नाही काही नाही.
अरे भाऊ काय झालं, अचानक ठरलं, पाहायला म्हणून गेलो आणि नवरीच घेऊन आलो.
हां अरे मग फोन करायला किती वेळ लागला असता राव?
नाही लय बासायचं नव्हतं काम तिकडं, फक्त मा एकट्याचंच काम होतं.
हां हा का?
हा.
अरे माहिती आहे थोडक्यामध्ये लग्न करून घेतलं पाहिजे थोड्या लोकांमध्ये, पण तूही सुनमूल ते होते का नाही?
नाही ते नव्हते ना,
बापरे ते बी नाही.
त्याला माहिती सुद्धा नाही.
नाही हे चांगली डेअरिंग केली गाड्या तू.
मग आता कवर गप राहतो.
अरे पण तुला असं वाटलं का लय बुंदी खाईल मी का काय?
नाही रे बुंदी म्हणून काय राहते का रे भाऊ? हा
अरे मी काय काय स्वप्न पाहिले, मला खूप नाचायचं होतं राव तुझ्या लग्नामध्ये. हां तेव्हा ती वहिनी सुद्धा हसायला लागली गालाची गालात.
पा आता ना ते काय
हां अहो वहिनी मलाच खूप इच्छा होती बरं, तू सगळं माझ्या इच्छेचं पार धोत काय करून टाकलं सत्यानाश.
ए शांता, ये बघ मा ना जीवाचा जीवलग मित्र आहे लहानपणापासून, भास्कर नाना बरं का.
हा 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 हा.
तू पाया पड बरं यांच्या.
असू दे असू दे आता.
ए भास्कर नाना पडू दे रे, पड पड.
अरे याच्यापेक्षा मला आहे ना बाबा, अरे मला निराळाचा आनंद घ्यायचा होता, पण आता जाऊ दे.
हा आता निराळा काय घ्यायचं तुला?
हे बाय आता तो आमंत्रणाचा जेवायचा सगळा आनंद माझं पाणी फिरलं त्याच्यावर.
हां
पण आता तुला बी माहिती आहे, वहिनीला पण माहिती आहे, एक नाव घेण्यामध्ये निराळा आनंद असतो.
हा
हम्म.
म्हणजे आता नाव घ्यायचं का?
आणि मग आता काय करायचं, नाव घ्यायचं का नाही तर मग आता का नाही?
आता काय बी काय नवीन नवीन नवरदेव नवरी काय काय भास्कर नाना?
हे नवी असू नाही तर जुनी असू, तू तर चांगली क्रांती केली ना राव. वहिनी तुम्ही घ्या त्या अगोदर का
पाय आता नाही नाही, मी नाही घेणार, तुला माहिती आहे ना नाना.
हा
नाही, तू वहिनीलाच घ्यायला लावतो वाटलं. ए शांता, ऐकू त्याच्या नानांना.
बरं अगोदर वहिनी घेईल आणि मग तू कसा घेत नाही ते पाहतो. घ्या तर वहिनी नाव.
असं करा ना, आधी तुम्हीच घ्या ना.
हा
ते आता मीच घेऊ पाहिजे
हे बा त्यांची इच्छा आहे पाय वहिनी. बरं घ्या घे, नको लाज वली. आईला असं अचानक करायची लाज नाही वाटली तुला?
तू.
आता मी कधी बोलाय नको लावू बाई ऐकू देखता.
बरं आता गपणार रे, बास करायचं गपणार.
हा बोल, नाव घे चलावर.
मी का काही जगाचं वेगळं काय केलंय का रे?
हा हा केळ जगाच्या वेळेस केलंय.
हा बरे बा, आता ऐक तर नाव तर ऐक.
हा
ए बाजीच बाजी मेथीची, शांता माझी प्रीतीची.
हा हा चांगली गोष्ट आहे प्रीतीची. हा प्रीती टिकव बरं का भाऊ.
हो बघ.
हा नाही तर हे नाव आहे ना मी रेकॉर्ड करून घेतलंय आता.
बरं चालेल,
आणि घ्या तर वहिनी नाव.
हे चांगलं नाव घे आता, ऐकू दे.
हा
तुम्हाला माहिती ना मला येत नाही.
अच्छा आता पाहिलं ना आता.
आता बोललो असतो पण तुम्हाला लय राग येईल. येत नाही, सगळं येतं.
बरं आता मी घेतलंय ना, घे ना कस तरी चुकडं मुकडं घे काहीतरी.
ज्या बाईचं लग्न झालं ना तिला सगळं येत असतं, मग तिचं लग्न होत असतं. कळलं का मला काय म्हणायचं? ज्या बाईला सगळं येतं ना तिथंच लग्न होतं. ध्यानात धरा मला काय म्हणायचंय, तुम्हाला सगळं येतं.
नाही हो, मला नावच नाही येत.
अरे मग लग्नच कसं काय केलं तुम्ही?
शांत आहे अगं, घे अगं, त्यांचं लय आग्रह आहे.
घ्या पटकन घ्या, मला दुसऱ्या लग्नाला जायचंय परत.
बरं भाऊजी, तुमचा लईच आग्रह आहे तर घेते मग.
हा तुम्ही नाही बोलवलं पण दुसरे लोक बोलवतात ना मला लग्नाला.
हां हां.
घ्या.
वाकडी तिकडी बाबूळ तिला हिरवा हिरवा पाला.
बर हा
वाकडी तिकडी बाबूळ तिला हिरवा हिरवा पाला.
बर
वाकडी तिकडी बाबूळ ते.
ऐकलं ना पुढं
नाही जमत का काय?
हां नाही, येतंय येतंय.
कवा
वाकडी तिकडी बाबूळ,
आता माझ्या ध्यानात नाही राहिलं. हा सुरुवातीपासून म्हणा आता.
वाकडी तिकडी बाबूळ तिला हिरवा हिरवा पाला.
हा हा
हिरा लाल मेला म्हणून बाबराव केला.
वा वा वा. अरे
पाय तुझी वहिनी हा किती बार नाव घेते हा.
मराठीला कोण प्राध्यापक होता काय माहिती राव, मानावं लागेल त्याला सुद्धा.
काय माहिती हो काय जाऊ हा
बाबूराव मला आहे ना नाव आवडलं बाबा, पण थोडासा डाऊट बी आला.
हा काय?
अरे ते डायरेक्ट म्हणली हिरालाल मेला आणि मग बाबूराव केला, काय प्रकार आहे म्हणजे? कोण हिरालाल मेला गुद?
अरे हिराला कोण होता माहिती काय?
हा हा का?
तिचा पहिला नवरा हा, तो मेला, मग आता बाबराव केला.
हा असं आहे का त्याचा अर्थ?
हा
हा मग चांगलं आहे भाऊ, दोघं सुखाने राहा रे, चांगली गोष्ट आहे. तो मेले तुझा निर्णय तिनं घेतला.
ए पण तुला माहिती आहे ना, माय बायको वारून किती वर्ष आले.
हा आला. अरे माझी सुद्धा इच्छा होती बाबा, तुझी रात्रीची आणि दिवसाची सोय झाली ना, दोन्ही सोयी झाल्या ना, रात्रीची सोय झाली दिवसाची सोय झाली.
मग हा आपल्या
हा आणि बाप दाण्यानी खूप कमवून ठेवले, भाग्यवान आहे भाऊ तू.
नाही ते नाही काही. चालू का आता आम्ही?
हो चाल, बेटा बेटा
हा चल शांता चल.
हो
या कधी जोडी ना घरी या वहिनी.
हो हो.
हा ठीक आहे. हॅलो अरे वा बाबूराव, बाबूराव एक एक जगा वेगळं करतो राव. आणि ते नाव बी पाहा ना, हिरालाल मेला आणि बाबूराव केला. आवडलं सर, ध्यानात राहण्यासारखं नाव आहे.
बाई माणूस कवाचे गेले मोटर चालू करायला, अजून चालू नाही केली. आता कधी हो कवर या पाण्याची वाट पाहू मी. भांडे पडले घरात घासायचे. हे माणसाला ना काळजीच नाही काही. एक तर 4 दिवस कुठं बाहेर जावं ना तर पूर्ण टाकी खाली करून ठेवली, वरून भरून नाही ठेवली नाही. काय माणूस आहे हे. मग आवरायचं पडले घरामध्ये ना अजून येईना. बाई एक तर घरामध्ये प्यायचं पाणी पण नाही. हां कधी चालू करतं काय माहिती. बाई कोणाचं लग्न झाले? बाई नवीन जो जोडपं येऊ राहिले इकडं. बाबूरावच वाटत आहे मला. अ बाबूराव,
काय काय करते?
काय लग्न केलं?
हा लग्न केलं ना.
बया का बरं लग्न केलं तुम्ही?
आता काय करते हे बघ, सून मूल काय माग पाय ना, सून इतकी आवड भेटली आणि पोरं लगेच तिच्याच मागं पळालं.
म्हणजे हा का?
तिचंच ऐकत बायकोचा. अहो कधी मला वेळ चहा नाही, कधी जेवण नाही, कधी आंघोळीला पाणी नाही. अहो इतका त्रास चालू केला मला, एकच पोर आहे तरी. हा, विचार करा मग कवर मी यांच्या आज्ञात राहायचं मी.
बरोबर आहे.
हा माझी इष्टेक असताना सगळं असताना. हा मग जा दे म्हटलं, मग आपणही विचार केला, मग आपणही लग्न करून टाकू.
अहो बाबूराव छान आहे बाई पण दिसायला आहे ना.
हा हा पाय तुला कशी काय वाटायचं नवरी पटत आहे का?
अहो जोड्याला जोडा लागलाय मस्त पैकी.
हा
हा भारी दिसायला.
चांगलं आहे ना.
हा
मी म्हटलं लोक नाव ठेवतात काय.
बरं आहे, तुमच्या भाकरीची सोय तर झाली.
हा बस झालं, आपल्याला काय करायचं आहे बरोबर की नाही?
बरं थांबा, ववाळणी ववळते तुमच्यावरून.
काय त्या एवढे पैसे का चालले तू?
अहो दुधाचा पगार आला सकाळी.
हा अगं मग थोडे जास्त टाकायचं, 10 रुपये काढले फक्त तो. हा हा, काय पैसा सुटत नाही ना तुला पण.
बाद झाले हो.
हा
धरा टपरीवर जाऊन चहा तरी प्या.
घे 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 बस चाल येऊ का आता?
हा अहो नाव तर घ्या.
मी काय आता ऐक ना, तू एक कर घरी ये, वाटलं सर तुला वाटलं 10-5 नाव घेतो आम्ही दोघं, कारण आम्ही ना लय थकलोय, 500 किलोमीटरपासून पाय पाय आलोय.
हां बरं त्यांचं नाव तर सांगा.
शांत आहे ना तिचं नाव.
शांत आहे का?
हा हा
बरं शांताबाई घे काळजी.
हा हा.
10 रुपयाचा बिस्किटचा पुडा काय. हां ये.
बरं बरं चल. हा तिला आता काय तेवढं बिस्कट काय होणार आहे आता, मला काय काय खाऊ घालावं लागेल तिला. हा चाल.
चायला बाबूरावने भारी भाकरीची सोय करून घेतली. बाई नवरीला भारी भेटली बाबूरावला पण. बरं चांगलं झालं हे महत्वाचं आहे. बाई आता हा माणूस मोटर चालू करायला गेला, कधी चालू करतो काय माहिती, पोचले का नाही काय माहिती, मी जाऊन पाहते.
बाई कपडे पण वल्ले.
जाऊ दे मरू दे. हे मामा कधी येते काय माहिती. सारे सकाळचे मामा जाऊन बसले, अजून येईना. एक तुम्हाला माझ्या माहेरी जायचंय, माझा भाऊ आजारी आहे, अजून येईना.
काय ग, काय बडबड चालली?
काही नाही, मामा येईल ना अजून.
हा ना, मला आता काळजी लागून राहिली. साऱ्या सकाळची गाडी घेऊन गेले.
अहो मला तिकडे माझ्या भावाची काळजी लागली, तो दवाखान्यात आजारी आहे.
तो बापाचाही फोन आला होता मला आत्ता.
मग तुम्हाला कळत नाही का? एक काम करा ना, गावात जा ना, पहा ना त्यांना.
आता गावात कुठं जाणार आहे, कुठं पाहणार आहे?
कधीची तक तक करते, तू तिकडून आले तशी. आता म्हणले कपडे काढा, ते कपडे ओलले.
आणि तुला काय गरज होती ते कपडे धुवायची?
मग काय तसेच ठेवा का बुळकाटल्यावर 4-4 दिवस?
आता आपल्याला माहेरी जायचं, तुला चांगलं माहिती आहे का? आता ते वाळणार आहे का? मा दादा तुला माहिती आहे ना, आल्यानंतर लक्ष सुद्धा ठेवणार नाही त्या कपड्याकडे.
मग आता एवढा वेळ काय करू बसून? मग त्यांचाही पत्ता नाही, तुमचाही पत्ता नाही, म्हटले टाका धुवून.
बरं तू आता थोडं जेवायला वाढ जाय पटकन. होय ताट करून आण, मी बाहेरच बसतो.
बरं.
लाईट गेली ना?
हा.
लाईटीचा काही खरं नाही, सारखा खोळमा होतच राहतोय लाईटीचा. कांदे भरून घेतले असते ते. यो बाबू, शीतल इकडे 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 पटकन.
काय हो, आले आले. काय झालं?
तिकडे पाय ना.
अहो मामा आहे तिथं,
हा ना,
त्यांच्या बरोबर कोण ती बाई?
लग्न करून आले काय हे?
हे बाई काय काय खरं नाही बाई, तू तर माळा बिळा घालून आले मंडळा लावून. ते पहा ना आता हो, हे काय?
मला समजा ना आता हे काय आहे.
हो अहो तुमच्या बापाने या वयात मला सासू आणली काय?
मला सावत्र आणली वाटतं.
काय खरं नाही बाई या मामांचं.
बरे मी काय आणतो हे बा आपला बांगला.
हा. हा
हा
हे तर गरज दिसतंय.
अगं घर म्हणजे मी त्याला बांगला म्हणतोय.
हा का?
जुने लोक आहे ना, जुन्या घराला काय म्हणायचे, बांगला बांधला बा असं.
हा. हा हा, म्हणजे घराला बांगला म्हणताय.
हा मला हे म्हणायला बांगलाच आहे ना. चल
अहो याला बांगला नाही म्हणत, बांगला म्हणजे मोठा बांगला राहतो.
मग हा का?
हा.
बरं आपण दुसरा बांधू वाटलंच, तुला जसं वाटेल तसं.
बरं बरं. हं.
चल.
दादा
काय रे बाजू
हे काय?
आई आणली तुला.
हे बाय बाय बाय, आता
ए सुनबाई पाय पड सासूबाईच्या.
मी कायला पडू पाया?
काय
कोणी या
तुझी सासू आहे ना?
सासू?
हा
इकडे.
अहो काय मामा काय म्हणते?
ये शांत ये, बस शांत बस बस. बरं मी काय तू पाणी आण सुनबाई. वय
अहो पाणी राहू द्या, पहिले तुम्ही हे केलं कस काय?
म्हणजे काय म्हणतो, कसं केलं?
अहो तुम्ही कस काय लग्न केलं हे?
अरे माझा तू सारखा सासरवाडीला पळवतो बायकोला घेऊन, मग मी काय खायचं?
हा काय खायचं मग तुम्हाला काय उपाशी ठेवलं काय?
हा हा ना, 4-4 दिवस जातो मुक्कामी. हा कवर वाट पाहायची तुमची मी.
ते मग आता ती बोलवी ते थोडंफार, ते आपल्या कामाला येते इकडे आपल्या वावरामध्ये काही लागलं तर तिचं भाऊ येत नाही का इथं?
अरे कामाला येत्या, पण तुम्ही दोघे नवरा bayko जात्या ना तिकडे.
मग मग जाते मग आता तिला त्यांच्या घरचं आता त्यांना करायला कोण आहे?
हा
तिला एक कुलता एक भाऊ आहे.
मग एकूण एक, मग मी काय करू?
अहो मामा आता आम्हाला किती नाव ठेवतील माझ्या माहेरचे लोक, इडले आपले भावन म्हणजे काय काय नाव ठेवणार आता?
त्यात काय नाव ठेवणार? हा
हे लग्नाचं वय का तुमचं?
अहो पण तुम्हाला जर वाटत नाही काही का बा आपला सासरा का आपला बाप, तर आपण माहेरी पळवतो सारखं. हा काय वाऱ्यात तोंड केलं का म्हणजे काय?
मग तुम्ही काय वारे का तोंड केले काय?
मग किती वखत उपाशी ठेवलं तुम्ही मला? हा वेळेवर कधी चहा दिला नाही, कधी वेळेवर तुम्ही मला आंघोळीला पाणी दिलं नाही, कधी वेळेवर जेवण दिलं नाही.
हवा ना उपाशी ठेवलं. अहो तुम्हाला लग्न करायचं होतं म्हणून तुम्ही निमित्त काढून राहिले आता काहीतरी भांडणाचं.
हा मग निमित्त काढी ना.
अहो तुम्हाला ती वेळेवर चहा द्यायची, पाणी द्यायची, पण तुम्हाला असं चहा ठेवला का तुमचं लक्ष त्या फोन मध्येच राहायचं. तो काय
तू नको बोलू रे मग मध्ये, तू तू ये माझ्या सदगुल्या, तू सदगुल्या. हा बायकोच्या आरी गेला तू, तुला बापाची ओळख नाही राहिली माझ्या.
पाहिलं ना?
आता तुम्ही जाल या बाईच्या आरी तुम्ही,
हा कोण मी कस बायको आहे ती भावानी.
मग मी त्यांची बायको आहे.
हा पण तुम्हाला नाही अंतर पाडून देणार मी, घाबरू नका.
हा मग आता पाडलाय तर राहिलंय काय?
हा
आता बाई करून आणली दुसरी. माझ्या बिचारी सासू गेली स्वर्गवासी झाली, चांगली होती. हे काय घेऊन आले कोण?
जाऊ दे, गेली तर मग ते काय, मग काय मग तसं राहू का मग मी? हा
मग काय झालं आता, वय का तुमचं?
वय का म्हणजे
म्हातारपणात चाळा सुचलाय.
तुमची सून लई टमाटामा बोलत हो.
मग बोलणारच ना, मी हक्काची आहे.
लय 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 बाई लय वाढ बाई, बाई सून बाई काय सांगती.
अहो वाढवा काय ती नियमात बोलती एकदम.
मग मी लग्नाची बायको आहे.
हा आहे ना तुम्ही लग्नाचे झाले तर
मग तुम्ही आता करून आणलं यांना माझ्या सासूच्या जागावर काला आणलं?
मग का का आणलं म्हणजे मला काही अपेक्षा आहे की नाही?
अहो इस्टेटीमध्ये वाटा आता ते घ्यायला उभे राहील ना ती बाई.
आता म्हातारपणात. हा मग
कसं काय तिला कुठे जायचं इष्टेक?
कुठे न्यायची म्हणजे इस्टेटीत वाटा घ्यायला उभीच राहील थोड्या दिवसात ती.
तिला पोर स्वार झालं तरी सगळी ना.
अहो ती बाई पोर होऊन दिल्याशिवाय राहीन का?
अरे तू नको शिकू मला, मा आता ते काय करायचं ते.
दादा तुम्हाला ना खरंच अक्कल म्हणजे ना नावाची गोष्टच नाही तुमच्या डोक्यात आहे ना, मेंदूच नाही तुम्हाला सांगतो.
हे बघ तुला एक सांगतो, माझ्या तू ये ना माझ डोकं खाऊ नको, तुला एक सांगतो मी आहे ना
काय डोकं खात्या तुम्ही? आमचं डोकं खाल्लं फक्त.
हो तुम्हाला काय कमी होतं सांगा?
कोणला मला सगळंच कमी होतं.
बायको करायला काय कमी होतं?
हा म्हणून मी टेन्शनमध्ये गेलो आणि लगेच करून आणली बायको.
तुम्ही
हा
देवा,
गाडी कुठे गाडी?
काय सांगतो, अरे दोघं जण निघालो नवरा bayko लग्न लावून, आणि गाडी निम्या रस्त्यातच बंद पडली, ती गॅरेज लावून दिली आणि तुडून पायी पायी आलो.
गाडी मग तिकडे फेकली का?
काय सांगा त्या जेवाचे हाल.
काय माणूस बाई. आता
शीतल इकडे.
मी काय म्हणतो, चायला माझ्या बापाने तर बायको करून आणली, आता येत इष्टीला बाई उभी राहील, आता काय करायचं?
हा आता आपण या बाईला हाकलून देऊ कसं तरी. चला.
मला तेच वाटत ही बाई नको यायला, सख्खी आहे ती, सख्खी आई राहती बाई, कुठून कोणाची कोणाची नाही, कुठून आणली आपल्याला काही माहिती नाही.
काय माहिती
चायला मा बाप असं करील म्हणून मला कधी वाटलंच नाही ग.
म्हातारं बोललंय त्या बाईला, आपण ये ना तिला कटून देऊ. चला, इथं काय बोलून उपयोग नाही, चला आपण तिला कटू. हो मावशी, तुम्ही कुठून आलाय? काय तुमचा आत्ता पत्ता काहीच नाही.
मावशी नाही जाय, सासू जरा.
मावशी आहे का मी?
मी नाही सासू माने त्या बाईला.
ए माझ्या समजून सांग बरं तिला.
ए बाई म्हण ना, मावशी काला म्हणती?
हा
हो बाई म्हणजे काय असं कुठं बोलणार राहतं का?
हा हा
मामा, ही बाई कोणी चिडून आणली?
बोकडदाऱ्यावरून.
ही बाई बोकड जरा कुठं आला आता?
तुला बोकडदारे माहित नाही तुम्हाला?
बोकड दर ते विंचूर जवळच,
हा हा
आणि तिकडे गेले होते काय तुम्ही?
हा.
आणि तुम्हाला अचानक कस काय, म्हणजे का आधीपासूनच काही ठरेल होतं?
आधीपासून काय झालं ऐक, तिचाही नवरा वारला आणि माली बायको वारली, बरोबर?
हा हा,
आणि आमच्या शाळेत थोडंसं होतं गोटमॅट.
लफड.
हा हा.
पहिल्यापासून होतं का?
मग तिचा मामाला झाला तिला एक दिवस फोन, म्हटलं कसं काय तावलं, बरं आहे का? ती म्हणे काय सांगा बाबाराव तुम्हाला, माझ्या जीवाचे हाल असं तसं. म्हटलं काय झालं? ते म्हणा हो मावाला नवरा वारला आजारपणात. अरे अरे म्हटलं वाईट झालं, काही पोरं सोर आहे तुला? ते म्हणा काहीच नाही. म्हटलं मग म्हटलं येतो तुला भेटायला. मग गेलो भेटायला, तिचे आई वडील सगळे भेटले. मग विषय काढला मी, मग हिची तयारी होती, करू म्हणा आपण लग्न.
अहो पण मग आता तुम्ही लग्न केलंय, अहो हे चांगलं नाही वाटत या वयामध्ये.
काय बरं वाटत नाही?
नाही ना, तुम्ही ना लय मोठी चूक केली, काय सांगू तुम्हाला.
काहीच नाही, काय चुक आहे लय काय बोलला का वय पाय तो बायको सांगाय फ्री वय पाण्याचा हे काळा तव्याचं लावून बाकऱ्याचं कुटका आण आणि पाणी आणि इकडं उतरून टाक तिच्यावरून.
ती नाही जाणार, ती नाही रिकामी.
काय
मी कसं काय करू आता? हे
म्हणजे
सासूने सुनाचं करायचं राहतं का सुनाने सासूचं करायचं राहते? माणसान मान.
अगं सोनबाई ती नवीन नवरी आहे, ती डायरेक्ट कशी काय घरात घुसल?
मग मी काय करू?
हा
नाही नाही, ती घरात नकोच, नको नको.
मी काय करू? आम्ही उमरावा लांडूनच देणार नाही त्या बाईला.
का ग, ती आपल्या घरात नको ती बाई,
का बरं काय टोचून राहिली
आमच्या घराची न
नको
तुम्हाला?
बारादारी करीन ती.
नको. तिचं नीचं काय एक मिनिट जमायचं नाही घरामध्ये.
मग आता एक करा, तुम्ही थांबू नका आता इकडं,
हा
का बरं?
तुम्ही थांबू नका इकडं माघारी.
हो
कस काय असं, कस काय?
हा अजिबात नाही, तो जाय तिकडं सरवाळ्यात राहायचं,
हा तुम्ही निघा तिकडं.
चला आपण घरात.
दांडाच गाडी बाहेर तो आल्या.
ओ मी नाही ऐकायला रिकामा आता ही गोष्ट,
हा तो आला आतापर्यंत ऐकत आलं, तो बायकोचं ऐकलं, तो आला ऐकलं. हा
आम्ही ऐकायला रिकामे नाही, तुम्ही निघा तिकडंच, निघा तुम्ही, तुमचा तिकडे जाळ करा तुम्ही.
तू जाय वय उद्या करू नको. हा तो आपला तिकडे सपाटा करा ना. हा
हा तुम्ही तिकडे जाळ करा पहिले, इथून माझ्या डोळ्यासमोरच नको तुम्ही, तुम्ही निघा बरं.
तुम्ही सुद्धा थांबू नका.
कस काय थांबू नका.
हा तुम्ही मला पाहिलं का मार कपड्याची उभी राहते लगेच.
हा
हा हा परत माझ्या सांगितलं नाही तुम्हाला,
कवापासून राहायला लागली आता ही बाई आली म्हणून का?
तुम्ही ना बरं का दादा, तुम्ही एवढं बोलत नव्हते, ती बाई जशी आली ते तिच्या देखता तुम्ही असे फुरफुर करायला लागले काय?
राव वाटलं तर चांगलं राहा. आणि मग बरोबर आहे ना, मग मग मला आधार होता कोणाचा?
पाहिलं ना?
आधार होता कोणाचा?
आम्ही काय मेलो होतो काय?
हा? अरे जी बायको करेल ती काय काय पोरान सून करेल का? हा मग
हा का? तुम्ही ना इथंच थांबा,
हो चला घरात,
कुठे
मी जातो.
घरात चला.
तुम्ही?
नाही नाही, तुम्ही ना इथंच थांबा, आता आम्ही काही इथं थांबत नाही.
नाही तुम्ही थांबूच नका ना मग.
नाही मी जातो आता मा सासरवाडीला.
जा
हो आपण का बरं जायचं?
जाय जाय हे बाई जाय.
अगं इथं काय थांबती तुझं त्या बाईचं एक मिनिट जमायचं नाही.
नाही नाही, त्यांना तिकडं किचन मध्ये राहायला देऊ, तिकडं राहतील ते.
नाही नाही तुम्ही इकडे कोणत्याच रूममध्ये नाही थांबायचं.
या दोन खोल्यात आपण राहू. मग आपण का आपला हिस्सा वाटा सोडायचा?
नाही नाही तुमच्या बाई इकडं पाण्या टाकी बांधणं होतील, इकडं जाडताना बांधणं होतील, त्याच्यापेक्षा तुम्ही आमच्या डोळ्यासामोर थांबूच नका.
ते माय मी बरोबर त्यांना पुरून उरल.
तुला गुंठा गुंठाभर जमीन देणार नाही मी. तुझा
का
नाही नाही, आम्ही
आहे
बरं?
काल जाऊ.
तुझा आहे तो,
आम्ही घेतल्याशिवाय सोडणार आहे का?
आपण काल जायचं?
तुझा आहे तू.
आपण येडी का जायला?
ओ ऐका ना, तुम्ही घरात शिरा, मी
काय नाही घराच्या म्हणजे काय त्याच्या बापाचं घर आहे का?
त्या बाईचं
घर मावाले.
ना तिला बरोबर सरळ करते.
बर बर चालेल, घाबरू का
हा तुम्हाला माहिती आहे ना. चला.
हो तुम्ही तुमच्या भाषेत त्यांना काही समजून सांगा, मला चालणार नाही बरं की चाळी.
हा तुम्ही ना, तुम्ही जसे आले ना तसे तिकडच राहा, तिकडच जा.
तुम्ही आता उद्या करू नका.
काय
तुम्ही जा, तुम्हाला जेवढं राहायचं तिकडे राहा. ए शांती चाल,
इकडं आतून कडी लावेले.
म्हणजे कोण जातो ना आम्ही, चाल ग.
हो तिकडे जायचं नाही, ती चालली घरामध्ये, आडो तिकडून पटक्यान.
थांबा हो, कुठे चालले बाई?
हो घरामध्ये नाही जायचं तर
ओ बाई जाऊ नका, मध्ये नाही घुसायचं.
ए बाय तुला एकच सांगू का?
घरात नाही जायचं, घरात नाही जायचं.
ए बाय मारील तुला आता मी माझ्या हा तुला
हा हा जायचं नाही.
काय
हा
सांगतो पाहिलं इकडं वय.
नाही नाही घरात नाही जायचं तुम्ही. मी ऐकणार नाही.
ओ ये माझं घर आहे, माझं घर आहे.
तुमचं कवापासून
हो
हा का
झालं
बाई पाय
माझा
माझं घर आहे?
ती बाई आता आली नाही तर चालली
नवरा आहे तो, मी लग्न केले त्यांच्या संग. हा
कवाशी झाला नवरा?
लगेच मागल.
मग एक
एक दिवसाचा नवरा?
ए प्रिय
दिवसाचा आहे का?
आम्ही जन्माजोगीची
आयुष्याची गाठ बांधली मी त्यांच्या संग.
हवा ना बांधली.
हो लुटून द्या त्याला, द्या लुटून.
ओ लोटून द्या.
हा लोटून द्या त्याला.
बाई पाय ना कशी म्हणती
हा
अहो ती
बाई आली,
माझ्या
बाई, ती बाई
पाहिलं ना
तू बाबा निघ बाजूला नाही तर आता दांडी काढी. हा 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 परत सांगितलं नाही.
दांडी काढा. हा
ए काय काय तू ऐकतो का नाही?
नाही जाऊन द्यायचं यांना मधी.
नाही नाही तुम्ही इथून नाही का घरात घुसायचंच नाही तर.
हा तुला चांगलं सांगू, तुला ऐकायला येत नाही काय? हा चाल काय
बाई ओ बाई मधी नाही जायचं.
हा चाललो आम्ही. मग ऐ हात नको धरू माझे.
बाई काय बाई मागून आले चिकट झाली.
हा लग्न केले मी त्यांच्या संग.
तू ये मध्ये.
मग केलाय तर काही बाई
जा जा.
काय मामा पाहिले कशी वागणी.
इकडे आता ही बाई घुसली घरामध्ये, आता इथं राहण्यात आपला काही अर्थ नाही.
मग आता आपण कुठं जाऊन राहायचं?
आता आहे ना तुझ्या बापाची दुसरा आपण दोघं.
त्यांच्या तर मनाजोगच होईल त्या बाईच्या.
मग आता काय करती, पण आपण इथं प्रॉपर्टी मधला हिस्सा आपण सोडायचाच नाही ना.
हा मग काय चला.
आता पाहू ती बाई किती दिवस बापाला सांभाळते.
मग आता ती काय 2 दिवसाची, शेवटी आपलीच आठवण येणार आहे तुमच्या बापाला.
येईल म्हणजे येईल 100% माझी आठवण येणार म्हणजे येणार, आणि तुही बी आठवण येणार. म्हणजे वेळच्या वेळी त्याला चहा दे, पाणी दे, जेवण दे, सगळं पुढं पुढं करून सुद्धा त्या माणसाने बाय आणली घरामध्ये.
जाऊ दे, त्यांची चांगली हाऊसच होते. चला कवर राहते ते बाई काय माहिती कुठून आणली. चला.
तू पुढं चाल.
पुढे जाय ना, आलो ना मी. दादा, ओ दादा.
ए, तू जातो का?
अहो 2 मिनिटं दार तर उघडा ना.
ए, तू काय खडखड लावली रे तुझ्यासारखी? तुला सांगितलं जाय म्हणून.
अहो मी जातो दादा, पण मला भाड्याला पैसे तर द्या.
हा.
मी सासरवाडीला तिकडे जातो आणि तिकडेच राहतो आम्ही दोघं नवरा bayko. भाड्याला तर पैसे द्या.
बरं बाय, भाड्याला पैसे देतो.
हा.
आणि गेला तर कायमचा तिकडे जाय, परत येऊ नको.
नाही येणार दा.
हा, दर दर किती हे तुलाच घ्या की जाय.
अख्खे?
हा, जाय, आखी घे जाय. मा म्हणले मोकळे जाय. हा.
तुम्ही मेले ना तरी तुमच्या मौतीला सुद्धा येणार नाही मी.
हा, येऊ नको म्हणलं तुला.
येणार नाही.
होईल तो परत मला एखादा मुलगा होईल.
हा, जाळ करा इथं.
तो सपाटा कर तिकडे आता परत जर आला ना.
हा मा सापाटा तिकडे करीत तुमचा जाळ करा इथं, तुमच्या मौतीला सुद्धा येणार नाही.
हा. तू मौतीला नको येऊ, तो परत मला मुलगा होईल एखादा जाय.
हा, काळ्या तोंडाच्या काळा पोरगा तरी काळा.
तू निघ. आईचा नालायक ते काय बापाला आशीर्वाद देतोय हा?
बाई काय निकरट पोर आहे हो तुमच्यावाला.
लय लय बायकोच्या आलं त्याची.
हा काय म्हणलं ऐकलं का?
काय?
तुमचा जाळ करा म्हणतो. हा काळ्या तोंडाच्या म्हणला तुम्हाला.
पाहिलं?
हा?
त्याला पाव ना आपलं.
हा एवढे सुंदर असताना सुद्धा याचं थोबाड पहा ना आरशात कसं आहे.
हम्म हम्म. बर बर, पाहत चल तू जाऊ दे आता, गेला तो काय येणार नाही, घाबरू नको.
हा
चल येऊ दारात लावून.
हा गेला हो.